नमस्कार, Knowledge Ka Katora या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थंडीच्या दिवसात गरमागरम वाफाळलेले वरणफळं, ज्याची चवसुद्धा अतिशय छान लागते, असे हे वरणफळं आज मी करून दाखवणार आहे आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. यासाठी मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. यामध्ये मी पाव वाटी मूग डाळ घालत आहे. त्यासोबतच पाव वाटी मसूर डाळ तीसुद्धा मी घालत आहे. आता या डाळी मी धुवून घेणार आहे. या ठिकाणी मी मिक्स डाळीचं वरण करत आहे, जे की हेल्थसाठी सुद्धा उत्तम आहे, शिवाय हे पचायलाही हलकं आहे. तर या ठिकाणी मी डाळी धुवून घेतलेल्या आहेत आणि आता यामध्ये मी पाणी घालत आहे. तर साधारण बोटाचे दोन पेर बुडतील एवढं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद ती पण घालत आहे आणि सोबत दोन चमचे दूध हे सुद्धा घालत आहे. या ठिकाणी दुधामुळे डाळ ही छान शिजते आणि मिळून येते. आता मी हे कुकरमध्ये लावत आहे. तर या ठिकाणी चार शिट्ट्या होईपर्यंत मी ही डाळ शिजू देणार आहे. कुकर होत आहे तोपर्यंत मी या ठिकाणी कणिक भिजवून घेत आहे. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ मी घालत आहे आणि जसं लागेल तसं पाणी घालून मी हे पीठ मळून घेत आहे. तर पीठ मळून घेतल्यानंतर तर यामध्येच मी दोन चमचे तेलसुद्धा घालत आहे. तर साधारण मध्यम स्वरूपाचं पीठ मी या ठिकाणी मळून घेतलेलं आहे आणि आता ते मी झाकून ठेवत आहे. या ठिकाणी मी थोडी चिंचसुद्धा घेतलेली आहे, जी धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये सुद्धा मी पाणी घालत आहे आणि ती भिजवून ठेवत आहे. तर चार शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि डाळ काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान डाळ शिजलेली आहे. तर आता ही मी बारीक करून घेणार आहे. त्यासाठी थोडंसं पाणी मी घालत आहे आणि आता रवीच्या साहाय्याने मी ही बारीक करून घेत आहे. छान अशी मिळून आलेली आहे डाळ. तर आता या ठिकाणी मी वरण बनवणार आहे. तर या ठिकाणी आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. यामध्ये मी तेल घालत आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी मी घालत आहे. मोहरी फुटल्यानंतर चिमूटभर हिंग मी घालत आहे आणि आता एक बारीक चिरलेला कांदा मी घालत आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर या ठिकाणी मी थोडा कढीपत्तासुद्धा घालत आहे, तोही परतून घ्यायचा आहे.
यामध्ये एक चमचा लसण अद्रकाची पेस्ट ती पण मी घालत आहे. सोबत एक हिरवी मिरची जी मी कट करून घेतलेली आहे तीसुद्धा यामध्ये घालत आहे. आणि आता हे तीन चार मिनिटासाठी मी परतून घेत आहे. यामध्ये आता एक चमचा लाल तिखट घालत आहे, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर एक दोन तीन मिनटं मी हे परतून घेत आहे. आता यामध्ये मी जी चिंच भिजवून घेतली होती त्याचं पाणी मी घालत आहे, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता ही थोडीशी उकळी आलेली आहे. तर यामध्ये आता जे वरण बारीक करून घेतलेलं आहे ते मी यामध्ये घालत आहे, ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता यामध्ये मी पाणी घालत आहे. तर साधारण हे जे भांडं आहे त्याला थोडंसं कमी पाणी मी घालत आहे. तर या ठिकाणी कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, वरण पातळ बनवायचे, कारण डाळ शिजल्यानंतर पुन्हा वरण हे घट्टच होतं, त्यामुळे बनवतानाच ते पातळ बनवायचे. त्यामुळे एक भांड्याला थोडंसं कमी पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आता या ठिकाणी चवीनुसार मीठ घालायचे आणि सोबत चवीनुसार मी गूळसुद्धा घालत आहे. पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. आणि आता बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये घालत आहे. आणि गॅस हा लो फ्लेमवर ठेवायचा आहे छान उकळी येईपर्यंत. तोपर्यंत मी वरणफळं बनवून घेत आहे. या ठिकाणी पोळपाटवर मी ही पोळी लाटून घेत आहे, जशी आपण नेहमी लाटून घेतो. लागेल तसं पीठ लावायचे. तर आता ही पोळी लाटून घेतल्यानंतर या ठिकाणी मी हे वरणफळं कट करून घेत आहे. आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण ते कट करू शकतो, डायमंड किंवा स्क्वेअर शेपमध्ये. तर मी हे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे, साधारण या साईजमध्ये. आता मी हे काढून घेत आहे. अशाच प्रकारे मी दुसरी पोळीसुद्धा लाटून घेतलेली आहे आणि आता ते पण मी कट करून घेत आहे. तर आता वरणफळं सगळे कट करून घेतलेले आहेत. आता वरणाला छान उकळी आलेली आहे, तर यामध्ये हे वरणफळं मी घालत आहे. सगळे वरणफळं घातल्यानंतर हे मी झाकून ठेवत आहे दहा मिनिटासाठी आणि आता हे दहा मिनिटं शिजू द्यायचे. तर मधून एकदा हलवल्यानंतर ते व्यवस्थित शिजतात, त्यामुळे एकदा हलवून घ्यायचे. दहा मिनिटानंतर वरणफळं तयार आहे. हे सर्व करून घेत आहे. तर छान दाटसर असं दिसत आहे, रंग पण छान आलेला आहे, डाळ छान मिळून आलेली आहे, वरणफळंही छान शिजलेले आहे. तर गरमागरम वरणफळं खाण्याची मजा काही औरच. त्यावरून साजूक तूप, वाव काय मस्त लागतात ही वरणफळं. तर जरूर करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक, कमेंट करा आणि आणखी व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल Knowledge Ka Katora.